कळमनुरीत कुलूप फोडो आंदोलन, दोन हजार पंधरा पासून बंद असलेल्या अल्पसंख्याक वसतिगृहाच्या पुन्हा सुरुवातीची जोरदार मागणी. कळमनुरी शहरात गेल्या अनेक वर्षांपासून बंद असलेल्या अल्पसंख्याक वसतिगृहाच्या विरोधात आज एक तीव्र आंदोलन छेडण्यात आले. कुलूप फोडो आंदोलन या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या कृतीत स्थानिक विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले. हे वसतिगृह दोन हजार पंधरा पासून बंद असून यामुळे सुमारे दोन हजार ग्रामीण भागातील विद्यार्थी वसती सुविधांपासून वंचित आहेत. शैक्षणिक गुणवत्तेवर प्रतिकूल परिणाम होत असल्याने हे आंदोलन उभारण्यात आले असल्याचे आंदोलकांनी स्पष्ट केले. यावेळी आंदोलकांनी सार्वजनिक बांधकाम विभाग व ठेकेदारांच्या हलगर्जीपणावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. वसतिगृहातून पाच ते सहा लाख रुपयांचे साहित्य चोरीला गेल्याचे उघडकीस आले असून संबंधित उपअभियंता जबाबदार असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. सात लाख सदुसष्ट हजार रुपयांचा मालमत्ता कर रद्द करावा, तसेच एमएसईबी ट्रान्सफॉर्मर उभारण्यात आलेला नाही, याबाबत संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करावी, अशा अनेक मागण्या आंदोलनकर्त्यांनी केल्या आहेत. या आंदोलनाचं नेतृत्व सामाजिक कार्यकर्ते नचिकेत वाढवे यांनी केलं. यावेळी अनेक पक्षांचे आणि संघटनांचे प्रतिनिधी जसे की अजय गोपू पाटील, आमेर शेख, फैसल खान, एजाज बागवान, संतोष सारडा, राजू संगेकर आणि मुहम्मद रफिक आदींनी पाठिंबा दिला.